यांच्या वाढदिवसानिमित्त आष्टा जनसंपर्क कार्यालयामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषदच्या गरजू विद्यार्थ्यांना वही वाटपचा कार्यक्रम या निमित्तानं घेण्यात येत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व त्या ठिकाणी पदाधिकारी, अध्यक्ष प्रकाश रुकडे अण्णा, रघुनाथ बोडके मेहरबान, पाटील साहेब, राज्याच्या आणि देशाच्या विकासामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या ठिकाणी मोलाचं योगदान आहे.
हा. बरं बरं सांगतो.
आज महिला सक्षमीकरण असून दे, महिलांना राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, कला क्रीडा क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी पन्नास टक्के आरक्षण देण्याचं महत्त्वपूर्ण काम कोणी केले असेल तर ते काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केलेलं आहे.
मला हा सांगतो
आज आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी कर्जबाजार झाला होता, हवालदिल झाला होता.
सांगतो. जरा होऊ दे शांत.
त्यावेळी या राज्यामध्ये, या देशामध्ये शेतकऱ्यांना भाव आलेच सगळे. या ठिकाणी देशामध्ये सत्तर हजार कोटीची कर्जमाफी देण्याची दानत सामर्थ्य, शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी घेतलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं आपल्या राज्याच्या, देशाच्या विकासामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं मोलाचं योगदान आहे, सिंहाचा वाटा आहे. आज या मामा.